मी असतील, आम्ही सगळे त्या ठिकाणी पोचलो आणि भुजबळ साहेबांना सांगितलं, भुजबळ साहेब तुम्ही एकटे नाहीये या महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्रातला ओबीसी असेल, दलित असेल, भटके विमुक्त असेल, हा तुमच्या पाठीमागं ठामपणे आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही. आता घरात बसायची वेळ नाही, आता बाहेर पडा, तुमच्या केसाला सुद्धा हात आम्ही लावू देणार नाही. आणि आम्ही आव्हान दिलं की जर कोणी भुजबळांच्या केसाला हात लावायचा प्रयत्न केला तर उभा महाराष्ट्र सुद्धा आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यायला लावला आणि ओबीसीचे महामेगा मेळावे आम्ही या महाराष्ट्रात सुरू केले, लाखा लाखांचे मेळावे. काय म्हणले मुंडे साहेब, ए बांडग्यानो म्हणले, त्याला म्हणले काय म्हणले बाटक, काय म्हणले तुम्ही जरांगेला काय म्हणलं, ए चिलट्या, अरे आम्ही कोण आहे माहित आहे का म्हणले, आमच्या हातात दिवसा आणि रात्री कोयताच असतो, झोपताना सुद्धा कोयता आमच्या मानेखाली असतो, आमच्या जगण्याचं साधन आहे. पण जर कोणी आमच्यावरती कोणी हल्ला कोणी चाल करून आलं तर ह्या कोयत्यानं आमचं स्वसंरक्षण करण्याची आम्हाला सगळी कल्पना आहे. जसा ऊस तोडतो तसं तोडण्याची सुद्धा कला आमच्याकडे आहे. त्यामुळं तुम्ही आमच्या नादाला लागू नका, तुम्ही भुजबळाच्या नादाला लागू नका. ते आमचे भटके मुक्ताचे लक्ष्मण गायकवाड ते येणार होते आज या ठिकाणी, ते म्हणाले आम्ही पळत्या डुकराला मानेवर बुक्का मारून आम्ही त्याला मारतो म्हणे, अरे तुम्ही कोण लागून गेला, अशी भाषा त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाडी भटके म्हणून येत आहेत त्यांनी केली. आणि मी सांगितलं भुजबळ आम्ही पाडू, भुजबळ आम्ही पाडू, भुजबळ एक आमच्या त्या भुजबळ साहेबांच्या मतदारसंघात 1 लाख मराठ्यांची मतं आहेत. मी त्यावेळी नांदेडमध्ये होतो, पत्रकारांनी मला बनाव सोडला, अहो भुजबळला पाडतायत म्हणजे भुजबळला पाडतायत म्हणतायत. मी असं आणा तुमचे कॅमेरे म्हणलं, कॅमेरे समोर घेतले आणि सांगितलं त्यांना सांगा की जर तुम्ही भुजबळाला तुम्ही हात लावाल, जर तुम्ही एक भुजबळ पाडाल, आम्ही तुमचे 160 मराठा आमदार पाडल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांच्या सत्तेला सुरुंग लावणारं ते विधान धगधगत्या वातावरण करायला वाघाची छाती लागते. हे मरणाची लढाई आम्हाला माहिती आहे, पण केव्हा तरी ही लढाई आपल्याला लढायलाच पाहिजे होती आणि म्हणून ती लढाई आम्ही लढलो आणि त्यातून लाखा लाखांचे मेळावे आमचे झाले. आणि त्यातून मागणी आली की आमची आरक्षणाचं सत्यानाश या सत्तेच्या माध्यमातून करतायत. रात्री 2:45 वाजता GR काढला की कुणब्यांचे दाखले देऊन सगळ्या मराठ्यांना या ठिकाणी ओबीसी मध्ये घाला. 375 गरीब, या गरीब आमच्या जमातीचं आरक्षण जे आहे, आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त या सत्तेच्या माध्यमातून त्यावेळी केलं. आमचं काय म्हणणं होतं, मराठा आरक्षणाला आम्ही विरोध केला नाही, गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना होती. आमचं म्हणणं एवढंच होतं की आमच्या ताटातलं तुम्ही घेऊ नका, आमच्या मुलाबाळांचं भविष्य तुम्ही घेऊ नका. तुमची ताकद, तुमची सत्ता इथं आहे, दिल्लीत आहे, तुम्ही प्रस्थापित आहेत, तुम्ही 50% वरचं जे काही लागेल तुम्ही घ्या, आमचा पाठिंबा आहे. परंतु जरांगे आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांनी सांगितले वाटेल ते झालं तर आम्ही ओबीसीतलंच आरक्षण घेणार आणि जर कोणी नाही दिलं तर त्याला आम्ही सुट्टीच देणार नाही, आम्ही त्याला असं करू, आम्ही त्याला तसं करू. अहो त्या ठिकाणी अख्खं मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यासकट जरांगेला सर सर जरांगे हा हे ड्राप बघा ते ड्राप बघा, तर हे असलं नाही चालायचं, तिथं सरसकटच पाहिजे. वावे पठ्ठ्या सरसकट. आता ये ना मैदानामध्ये काय झालं, काल त्यांनी सांगितले की आम्ही ही लढाई लढणारच नाही, काल सांगितलं ना, पण आमची लढाई आम्ही सुरू केलेली आहे. त्याचा शुभारंभ या महाराष्ट्राच्या ह्या लढाईचा शुभारंभ आम्ही ह्या बारामतीच्या आम्ही दौंडच्या नगरीमध्ये आम्ही केलेला आहे. त्यामुळे ही लढाई जी आहे ही लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. आज फक्त लोकसभेचा टाळं फुटला नाही तर या दौंडच्या विधानसभेच्या आमदाराला निवडून येण्याचा सुद्धा निर्धार आजच्या सभेमध्ये आम्ही केलेला आहे. माढ्यांचा खासदार आणि धनगरांचा आमदार हे आमचं ठरलंय, ठरलं का नाही? आनंद थोरात कुठे आहेत? आज काय ठरलं या ठिकाणी? महेश भागवत त्या ठिकाणी लोकसभेत जाणार आणि धनगरांचा आमदार या ठिकाणी दौंडमध्ये त्या ठिकाणी निवडून येणार, हे आज ठरलेलं आहे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, हे ठरलंय. त्यामुळं हा डबल धमाका आहे, नुसता खासदारकीचा नाही तर आमदारकीचा पण धमाका आहे. इंदापूरच्या सभेत मला चिठ्ठी दिली की इंदापूरचा आमदार पडला पाहिजे म्हणून सांगितलं. मी त्या जाहीर सभेमध्ये सांगितलं की इंदापूरचा आमदार पाडायचा का, तर लाखाच्या सभेने सांगितले की होय इंदापूरचा आमदार पाडायचा, दौंडचे आमदार पाडायचा, सॉरी दौंडचा आमदार पाडायचा, तर होय दौंडचा आमदार पाडायचा. त्यानंतर काय झालं, दौंडचे आमदार माझ्यासमोर अण्णा मी नमस्कार, मला ओळखलं का? मी म्हणून नाही बाबा, मी कोण आहे तू? ते म्हणले मी दौंडचा, मी राहुल कुल. म्हणलं कोण राहुल कुल? म्हणले तुम्हाला माहित नाही राहुल कुल? म्हणलं मला माहित नाही. म्हणलं कोण आहे? अहो ज्यांना पाडण्याचे तुम्ही भाषण केलं तोच मी राहुल कुल म्हणून सांगितलं. सह्याद्री होती, माझी भेट झाली होती. तर मी म्हणलं असे 160 आम्ही आहेत, राहुल कुल सारखे 160ची आम्ही यादी बनवलेली आहे. बऱ्याच आमदारांचे फोन मला येतात, आमचं नाव तुमच्या हिट लिस्टमध्ये आहे का?
कारण 160 आम्ही पाडायची म्हणून आम्ही भाषणं केली, आम्ही घोषणा केली, पण पुढं कसं काय, लोकांचे प्रश्न यायला लागले, आता आपण करायचं कसं? कारण इकडे प्रस्थापितांचे मराठे आणि विरोधकांचे सुद्धा मराठा समाजाचे आमदार ते उभं असतात. आम्ही मतं द्यायची कुणाला, पाडायचे कसे? जोपर्यंत आपण निवडून आणणार नाही, त्याची व्यवस्था आपण करणार नाही, तो पण पाडायची सुद्धा व्यवस्था आपल्याकडून होणार नाही. आणि म्हणून त्या सभामध्ये मागणी झाली की ओबीसी आणि भटके अमुक्तांचा स्वतंत्र पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन केला गेला पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय केला की या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि भटके मुक्तांना एक विकल्प जो आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल, नाहीतर त्यांच्या ठिकाणी कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का. दोन दोन पिढ्या आमच्या यांच्या दारामध्ये तिकीट मागण्या, भीक मागायला त्या ठिकाणी गेली. पण आता कुणी काळजी करायची कारण नाही, कारण तिकिटाची फॅक्टरीच आता आपण काढलेली आहे. ओबीसी बहुजन पार्टी त्याच्या फॅक्टरीचे नाव आहे. ज्याला जिल्हा परिषद पाहिजे, कुणाला सरपंच व्हायचं आहे, कुणाला पंचायत समिती व्हायचं आहे, कुणाला आमदार व्हायचं आहे, कुणाला खासदार व्हायचं आहे. आता तिकिटासाठी यांची घराच्या टाचा झिजवायची काय कारण नाही. आता आपला स्वतःचा पक्ष झालेला आहे. तुम्ही सगळ्या मिळून बसायचं आणि उमेदवार ठरवायचं. तुम्ही ठरवाल तर उमेदवार त्या ठिकाणी आम्ही देऊ. या ठिकाणी महेशांना त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी काय आम्ही दिली नाहीये, त्यांची उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी दिलेली आहे. तुमचं प्रतिनिधी आमच्याकडे आलं की या बारामतीमध्ये जर या प्रस्थापितांचे 12 वाजवायचे असतील तर आपल्याला महेश अण्णा भागवत यांनाच आपल्याला उमेदवारी द्यावी लागतील. आज महेश अण्णा भागवत यांचे उमेदवारी आपण दिलेले आहे, त्यामुळे प्रस्थापितांचे 12 या निवडणुकीमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाहीत. महेश अण्णा भागवत कोण आहेत? एक उच्च विद्या विभूषित. मी आता ऐकले ह्या बारामती लोकसभेचे प्रश्न. आम्ही तर म्हणतोय की इकडं पाणी, तिकडं पाणी, तिकडं हे, हा विकास, तो विकास, किती मोठमोठ्या विकासाच्या गप्पा आम्ही इथं ऐकल्या. स्वतः मोदी या ठिकाणी यायचे आणि म्हणे काय बारामतीचा विकास, बारामती जैसा विकास होना चाहिए. आणि आता काय ऐकतो की अजून पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न या ठिकाणी 4 तालुक्यामध्ये पिण्याचे पाणी, दुष्काळ अजून आहे. अहो मी आमदार ज्या ठिकाणी जत मला केला, कायम दुष्काळी भाग, त्या ठिकाणी मी आमदार झाल्या झाल्या 2 वर्षामध्ये त्या जत 40 वर्ष तहानलेला होता, 2 वर्षामध्ये पाणी आणलं. त्या ठिकाणी फपुटा होता सगळा दुष्काळी भाग. आज द्राक्षाच्या बाग, डाळिंबाच्या बागा आहेत, द्राक्षाच्या बागा आहेत, ऊसाचे मुळे त्या ठिकाणी आहेत. त्यावेळी मी हे बघितलं नाही की हे पाणी हे कुणाच्या शेतात जातंय, हे मराठ्याच्या जातंय का धनगराच्या जातंय का दलिताच्या जातंय, हे आम्ही बघितलं नाही. त्यामुळं जी विकासाची गोष्ट जी महेश भागवत यांनी केलेली आहे ती सर्वसमावेशक आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी उद्योजकांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी विस्थापितांचे प्रश्न आहेत, आमच्या ओबीसीचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन महेश अण्णा भागवत आज हे शिवधनुष्य जे आहेत त्यांनी खांद्यावर घेतलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रातील धनगर, माळी, वंजारी, तेली, माळी, साळी, कोष्टी, वडा, रामोशी सगळ्यांचे आशीर्वाद जे आहेत ते महेश अण्णा भागवत तुमच्या पाठीशी आहेत. काही काळजी करायची कारण नाही. आपली मतपेटी 80% आहे, कशाला काळजी करायची? त्यांची धनपेटी भरलेली आहे, पण आमची मतपेटी मात्र आमची फुल भरलेली आहे. भरलेली आहे की नाही आपली? त्यामुळे काही काळजी करायची. ही इतकी साधी लढाई जी आहे, आमच्या पूर्वजांनी तलवारीच्या लढाई लढल्या, अटकेपार झेंडे लगावले. आमचे यशवंतराव होळकर त्या ठिकाणी पुण्यामध्ये येऊन पेशवाईचा फडशा त्या ठिकाणी एका धनगराच्या पोरानं पाडला होता. त्यामुळं आम्हाला लढाई लढायचं आमचं तंत्र माहिती आहे, पण लोकशाहीची लढाई आम्ही लढलो नाही. आत्ता कुठं सुरुवात झालेली आहे. लोकसभेची निवडणूक फक्त झाकी आहे आणि विधानसभेची निवडणूक अजून बाकी आहे. विधानसभेच्या निवडणुकीत 160 आम्हाला पाडायचे आहेत आणि 160 ओबीसी आणि भटके मुक्त आणि मागासवर्गीयांचे आमदार आम्हाला निवडून आणायचे आहे आणि सत्ता आमची आम्हाला आणायची आहे. आता आमचा वाटा जो आहे हा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. एक गाणं आपण ऐकलं असेल, सत्य आमचा वाटा कुठं आहे हो, आपण बघितलं असेल, गाणं ऐकले सगळ्यांनी. आणि त्यात तुझ्याच टाच खाली होतो हे पण तुम्ही ऐकलं. अरे आमची लायकी त्या ठिकाणी या लोकांनी काढली. आम्हाला गाढवं म्हणले. आपल्या भविष्य, आपल्या मुलाबाळांचं भविष्य यांच्या गुलामगिरीत घालवायचं नसेल तर ही लढाई जे आपल्याला लढावीच लागेल. आणि म्हणून हा पक्ष आम्ही काढलेला आहे आणि म्हणून महेश भागवताला आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा विश्वास जो आहे तो महेश भागवतांच्या सोबत आपण ठेवा. या बारामतीमध्ये धनगर समाजाला माझं आव्हान आहे, उद्या कुणी धनगर समाजाचे उमेदवार आपल्या मतात विभागणी करायला उभा करतील, पण बिलकुल अशा आमिषाला बळी पडू नका. माझ्याकडे सुद्धा बरेच लोक येऊन चाललेत की कशाला महेश भागवत उभं करायला लागलाय, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं. अहो म्हणलं, तुम्ही तुमचा पुतण्या जो फुटला तुमचा, हा कशामुळे फुटला? अहो त्या पवार साहेबांनी कुणाचा पुतण्या ठेवला काय?
पवार साहेबांनी कोणाचे पुतळे सोडले? वसंतदादा पाटलांचा पुतण्या त्या ठिकाणी त्यांनी फोडला, मुंडे साहेबांचा पुतण्या त्यांनी फोडला, शिवाजी बापू शेंडगेंचा आमचा विलास शेंडगे नावाचा आमचा पुतण्या होता, त्याला पण विलास उठ उठ तिकीट माग असं करत पुतणे फोडायचा त्यांना खूप मोठा अनुभव आहे. पण शेवटी नियतीने काय केलं, पवार साहेबांचा पुतण्याच त्या ठिकाणी फुटला आणि तोच पुतण्या आता पवार साहेबांच्या विरुद्ध दंड टोकून उभा आहे की नाही म्हणे आता आमचे सुनेत्राताई पवारच निवडून येणार. काय झालं शिवतारे तर कुठं आहे हो? 2 दिवस लय मोठे गप्पा मारल्या, आता कुठल्या बिळात जाऊन लपला, हुडकून काढला शिवतारेला. काय विजय शिवतारे काय गप्पा मारल्या, अरे अरे अरे, आणि आज काय? पण आमचा महेश अण्णा तसला नाहीये. महेश अण्णा वाघाचा बछडा आहे, तो रणांगणातून पळ काढणारा नाही, तर रणांगणामध्ये ह्या दोन प्रस्थापितांना त्या ठिकाणी माती चारून ही बारामतीची निवडणूक, ह्या संपूर्ण देशातली निवडणूक जिंकून लोकसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला आवाहन करतो की 7 तारखेला या ठिकाणी 7 मेला त्या ठिकाणी मतदान आहे. ही आता आपली शुभारंभ आहे. आता प्रत्येक तालुक्यात आपण सभा घ्या, मोठमोठ्या सभा आपण घेऊया, प्रत्येक सगळा मतदारसंघ पिंजून काढू. या ठिकाणी विजय हा आपला नक्की आहे. आणि 7 तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या महेश अण्णा भागवतांना प्रचंड मतांना निवडून देऊन या ठिकाणी त्यांना लोकसभेत आपल्याला पाठवायचं आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला धनगरांचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. एवढा निश्चय करून आज आपण घरी जा. पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात, आमचा 2-3 तास आमची वाट बघितली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी उस्मानाबादचे माळी समाजाचे नेते म्हेत्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा टाळ्याच्या गजरात त्यांचा त्यांनी स्वागत करा आणि पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस देश में राज्य करेगा, जो ओबीसी की हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा, वही देश पे राज करेगा.
वही देश में राज्य करेगा. जय ओबीसी, जय मल्हार, जय भीम. धन्यवाद, जय महाराष्ट्र.